तर ह्या जोडीची काय सांगता किंमत?
1.25.
दाताला? ही पण जोडी कामाला चालू आहे. मारतात का?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहे. ह्याची किंमत काय सांगता?
1.25.
Last final?
1 लाखाला देऊ.
ठीक आहे, एक भरतीला दे दिली.
हा, भरतील.
ठीक आहे, नंबर सांगा.
हा.
नंबर सांगा अजून एकदा.
9970.
9970 75.
5747.
तर नमस्कार दादा, या बैलाची किंमत किती सांगता?
ह्याची का?
हां.
ह्याचं सांगायला 65.
सांगायला 65, द्यायला?
द्यायला 60ला देऊ.
कामाला चालू आहे?
होय, फुल गॅरंटी.
मारतंय?
नाही ना, मारित नाही.
ह्या जोडीत सांगा.
ह्या जोडीचं 1,75,000.
1,75,000.
हा, 1,75,000.
द्यायची किंमत?
द्यायला देऊ 1.5च्या आसपास.
1.5च्या आसपास. कामाला विमाला चालू आहे सर्व?
हा, सगळी गॅरंटी.
हे दाताला?
कडदात.
कडदात.
हा, कड.
बरं, आवताला बिवताला समजी चालू आहे.
हा, सगळी सगळी गॅरंटी.
नंबर सांगा.
9689.
9689.
000.
000.
373.
373. तर ह्या जोडीत सांगा.
त्यांचं 1.5 सांगाय.
सांगाय 1.5.
हा.
द्यायची?
सव्वाला देऊ.
द्यायची 1.25 लाख.
हा. ही आता दिली.
हे दिली. केवढ्याला दिली?
ही 1.25 लाखाला दिली दोन.
1.25 लाखाला दिली.
हा, 1.25 लाख.
बरं, तर ह्याची किती किंमत सांगता?
ह्या दोन्हीची का?
ह्या दोन्हीची.
1.55.
1.55.
हा.
मारतेत का?
नाही नाही.
दाताला?
कडदाती.
कडदात. कोणची गावची बैल आहे ती?
ही बासमर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बातमरा. सर्व कामाची गॅरंटी?
हा, फुल फुल.
तर ह्या जोडीचे?
ह्यांचं का? ह्यांचं 1.40.
1.40.
हा.
सर्व कामाला चालू आहेत?
हा, सगळ्या कामाला चालू.
मारत नाहीत?
नाही ना, माराय राम राम.
तर ह्या जोडीची?
ह्यांचं 1.60.
1.60. मारायची गॅरंटी ह्यांची?
सगळी सगळी गॅरंटी.
कामाची बिमाची फुल गॅरंटी.
हा, फुल फुल गॅरंटी.
ह्यांची किंमत?
1.60.
1.60. द्यायची?
देऊ 31 पर्यंत.
31पर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, आपण संपूर्ण जोड्या पाहिलेल्या आहेत या व्यापाऱ्याची. तर नंबर पण आपल्याला दिलेला आहे, तर नंबर संपर्क साधू शकता. तर नमस्कार दादा, या बैलाची किंमत किती सांगता?
त्या बैलाची 1.50.
1.50. द्यायची?
बघू या वाराला बसलो काय तर.
व्यवहारावर बसल्यावर काय तर कमी होईल.
होय.
कामाला बेला चालू आहे?
कोणच्या बी कामाला चालू आहे.
आवताला?
कशाला बी.
मान सरळ करता बघ.
मारतेत का?
नाही मारत, गरीब आहे. काय बारक्या पोरांना धरलेत की.
बघा मित्रांनो, बारके पोरांना बैल धरले आहेत, एकदम गरीब बैल आहेत. तर आपलं नाव?
सर्जेराव सुधाकर साडफळे.
गाव?
भातंब्रा, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर.
तर आपला मोबाईल नंबर सांगा.
9529.
9529.
189 489.
तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. तर बघा बैल जोडी कसली आहे, आवडली तर घ्या.
तुझं नाव सांग. एक कन्नड बोल रे. हा.
बोल, या बैलाची किंमत किती आहे?
कन्नडमध्ये बोल ना. एक दिलं.
1.5 लाख.
बरे बरे.
मारताय का?
नाही मारत.
बोल की.
कामाला चालू आहेत का?
होय होय.
अवताला वेवताला चालू आहेत. गाव?
हा, तुझं नाव सांग याला समजा.
आले.
सराटे रे.
सराटे, तुझ्याकडनं बोल ना, तुला दिल्या ती.
सराटी.
असं म्हणा काय?
बरं बरं.
आता काय मग बोलतात मग बाबा? आता
तुम्ही घेतलीत काय बैल?
हा.
केवढ्याला घेतले?
सांग का, कसं करू?
1.55.
सांग का?
1.55.
सांगतो मग या.
तर बघा मित्रांनो, ही पाटोदा बैल बाजारमध्ये खरेदी झालेली आहे. तर ही बैल कर्नाटकला विकली गेलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता ही बैल किती गरीब आहेत. ते पाटोदा बैल बाजारमध्ये बैल आहेत. तर आपल्याला ही बैल पास पडले तर संपर्क करू शकता, तुम्हाला आम्ही नंबर देऊ पुढे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा.
हा, बोल जातो जोरात.
बोल, किंमत किती आहे? 1.40. द्यायची? द्यायची
एक पाचला. एक पाचला द्यायची म्हणा.
1,20,000ला द्यायची.
हा.
दाताला किती आहे ते?
जुळ्या ते. जुळ्या ते म्हणा.
जुळलेले आहेत का? कोणत्या गावचे आहे ते? दिवशिंगा. नाव काय तुझं? निखिल व्यापारी. निखिल व्यापारी, छोटा व्यापारी. बघा मित्रांनो, एक नंबर बैल, गरीब बैल. तर मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर पाठ नाही मित्रांनो ह्या व्यापारीला.
बसले पैसे मागाय.
बसल्यावर पैसे माघारी. नंबर सांगा अजून एकदा. नंबर सांगा, नंबर.
नंबर माझा 9922 870544.
9922 870544. सर्व कामाची गॅरंटी. हा. तर नमस्कार दादा, आपलं नाव काय आहे?
अनिकेत बजरंग तांबडे.
गाव?
पिंपळगाव कोटाळा.
तर काय सांगता बैलाची किंमत?
बैलाची किंमत 1.51.
1.51.
हा.
काय कमी जास्त?
कमी जास्त करू ना.
बैठकीत बसल्यावर काय तर कमी जास्त.
बैठकी बसल्या कमी करू, काय अडचण नाही.
दाताला?
दाताला जुळले.
सर्व कामाला चालू आहेत?
हा, सर्व कामाला चालू, फुल गॅरंटी आवताची याची.
आवताला बेवताला मारतात का?
नाही.
नाही.
हा.
कामाची फुल गॅरंटी.
हो, फुल गॅरंटी.
नंबर सांगा आपला.
7020 100 382.
7020 100 382. तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, तर संपर्क करू शकता.
का लांबून लांबूनच पळायला ते तर आपलं जुनंच आहे, त्याला ते थोडंच आपलं नाही येणार आहे चालू पण.
तर नमस्कार दादा, बैलाची किंमत काय सांगता? हां, 1 लाख, 1,85,000. कमी जास्त?
सांगा की तुम्ही. 1.5 लाखापर्यंत देऊ लास्ट.
1.5 लाखापर्यंत.
हाय की.
दाताला किती आहेत?
चार चार.
चार चार. कामाला विमाला चालू आहेत?
हो.
इकले तर कशाला काढायला फोटो?
अरे आहे बाबा, दुसरं काम आहे आमचं.
मोबाईल नंबर सांगा.
बैल आणलो होतो.
तर अजून थोडी घालून दाखवा.
मध्ये काय बोला.
अजून जरा मग.
जेवता सगळं डिझेलच गाडी लागले.
ते चावी आहे तुमच्याकडे हो?
नमस्कार दादा, बैलाची किंमत किती सांगतो? 1.15. कामाची गॅरंटी? मारतात का? बिलकुल मारत नाहीत. दाताला काय ते? कडदात आहे ते. चमटेलेले आहेत का अंडेल आहे? अंडेल. फायनल काय सांगता किंमत? 1.10. कोणची गावची बैल?
नारीवाडी.
नारेवाडी. तर फायनल 1.10 होणार का? बरं, नंबर सांगा आपला.
9075 509672.
9075 509672. तर बघा मित्रांनो, आपल्याला नंबर दिलेला आहे, तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून संपर्क साधू शकता. तर नमस्कार दादा, आपली ही बैलजोडी कुठली आहे?
काठी वडगाव.
तर कामाला चालू आहेत सर्व?
चालू आहे सगळ्या, चालू गाडीला कामाला.
आवताला बेवताला?
होय, चालू आहे.
दाताला किती आहेत?
कडला आले जुळे.
कडं आलं ते. किंमत काय सांगतो फायनल?
काय तर कमी जास्त करून द्या जरा. तर आपला फोन नंबर सांगा.
9922165645.
9922.
165645.
बघू शकता मित्रांनो, आम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये आलेलो आहोत. तर अशा प्रकारची दावण राहते पाटोदा बैल बाजारमध्ये. हा बाजार प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. ह्या बाजारासाठी रविवार दिनांक आज 2 जून आहे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत. तर या बाजारातले तुम्हाला चालू भाव दाखवू मित्रांनो. तर आमच्या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत लास्टपर्यंत पहा मित्रांनो. आणि आपलं नवीन असला तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्रेस करा.
मध्ये पळायचं म्हणजे.
पहिले नाही ते बाजार. हो, बाजारात अशी यायची नाही शिकार.
तर बघू शकता मित्रांनो, आपण नंबर घेतलेला आहे, तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
सारखा मामा.